उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बेलापूर येथील सी प्राईड रेस्टॉरंटचे आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या हस्ते उद्घाटन. बेलापूर येथील सेक्टर पंधरा साई विहार येथे सुवर्णा कासवलेकर, सदानंद हजारे, अभिषेक हजारे, जय कासवलेकर, ययाती हजारे या मराठी माणसांनी एकत्र येऊन नवी मुंबई सी प्राईड रेस्टॉरंट तयार केले. नुकतंच या रेस्टॉरंटचे उद्घाटन गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी नगराध्यक्ष जय एम म्हात्रे, भीमसेन माळी, जयेंद्र खुणे, पत्रकार गणेश कोळी, मिथुन पाटील, अमित पाटील, अरुण पेदे, एसीपी साळवे, उद्योजक दुधे नाईक सावळेकर आदी उपस्थित होते. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. यावेळी मनोरंजनासाठी गायक मनोहर फुंडेकर यांच्या गायनाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे शानदार निवेदन जयदास ठाकूर यांनी केले होते. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर, नवी मुंबई.
प्लीज. आज गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सी प्राईड नावाचं इथे हॉटेल सुरू केलेलं आहे आणि एक जुने अनुभवी, ज्यांना ह्याच्यातलं सगळं नॉलेज आहे, अशा लोकांनी आज हे हॉटेल चालू केलेलं आहे. मला वाटतं या परिसरामध्ये हे एकमेव पहिल्यांदा असं हॉटेल होत आहे. आता मी टेस्ट केली, अतिशय सुंदर. मला असं वाटतं जर कोणी एकदा टेस्ट केली तर त्या हॉटेलमध्ये सारखं येत राहणार, असं मला सांगावंसं वाटतं. आणि ताई, आपण सगळं व्हेज, नॉन व्हेज, ताजी फिश, यांची स्वतःची ट्रॉलर आहेत, त्यामुळे इथे ज्यांना फिश खायचा आनंद घ्यायचा आहे किंवा भाकरी खायचा, तर नक्कीच त्या हॉटेलमध्ये मिळणार आहे. आणि आनंद वाटतो की आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर हे उद्घाटन झालेलं आहे. मी या हॉटेलच्या सर्व टीमला, त्यांच्या मालकांना, सगळ्या अं, काम करणाऱ्यांना मी खूप शुभेच्छा देते की पुढच्या वर्षी असं सेलिब्रेशन झालं पाहिजे एक वर्ष झाल्यावर आणि इतके खाणारी लोक आहेत ती इथे दिसली पाहिजेत, तर आम्हाला वाटेल की आम्ही ज्या शुभेच्छा दिल्यात त्या अतिशय फळाला आलेल्या आहेत आणि चांगल्या आहेत. आणि मॅडम, मी एक सांगू इच्छिते की मी जिथे जिथे उद्घाटन करते ती निश्चित ती हॉटेल असतील, ज्वेलरीची दुकान असतील, भांड्याची असतील, डॉक्टर असेल, मेडिकल असेल, खूप भरभराटीला येतात. आणि माझ्या तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे हॉटेल हे तुम्ही दहा काय वीस वर्ष राहिलं तरी इथून गेलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने हॉटेल चाललं पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.